हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका, याचा भाग सोळावा, पारमार्थिक मार्गदर्शन. स्वामी माधवनाथांनी सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आपल्या नाथ संप्रदायाचे उत्तराधिकारी आणि काही पारमार्थिक मार्गदर्शक नियुक्त केले. त्यापैकी भगिनी वर्गात एक नाव माझं आहे. वस्तुतः या कामाला थोड्याफार प्रमाणात एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासूनच प्रारंभ झाला असं आता लक्षात येतं. स्वामीजींकडे येण्यापूर्वी एक डॉक्टर, व्याख्याती, लेखिका, सामाजिक कार्यात सहभाग अशा माझ्या अनेक भूमिका लोकांसमोर होत्या. अनेक मंडळी त्यांच्या विविध समस्या घेऊन सल्ला विचारण्यासाठी माझ्याकडे वारंवार येत होती. पंचेचाळीस वर्षांपर्यंत जे जीवन मी जगले, ज्या समस्यांना मी स्वतः सामोरी गेले, त्यातून मला बरंच काही शिकता आलं, अनुभवता आलं. त्याचा उपयोग इतरांना योग्य तो सल्ला देण्यासाठी मला होत होता. शारीरिक व्याधी, मानसिक व्यथा, कौटुंबिक समस्या, व्यक्ती-व्यक्तीतील संघर्ष, सामाजिक पातळीवरील अन्याय, प्रतिकूलता यातून बाहेर पडण्यासाठी काय उपाय करावे हे मी अनेकांना सुचवीत असे. आता पारमार्थिक जगात प्रवेश केल्यानंतर मला इतरांना सल्ला देताना, योग्य मार्ग सुचवताना नवीन दृष्टी मिळत होती. व्यवहाराला परमार्थाची जोड दिली अथवा पारमार्थिक पायावर व्यवहार करता येऊ लागला, स्वार्थी दृष्टी जाऊन पारमार्थिकी दृष्टी आली तर सर्वच समस्यातून मार्ग काढणं कसं सहज सोपं होतं हे माझ्या लक्षात आलं. प्रत्येक घटनेकडे पारमार्थिक दृष्टिकोनातून पाहता आलं. उपासनेचा आश्रय घेता आला तर कोणतीही समस्या सहजपणे आनंदानं स्वीकारणं कसं शक्य होतं हे रहस्य हळूहळू उलगडता येऊ लागलं. संतांच्या संगतीचा हा परिणाम असतो. स्वामीजींच्या दुकानात, घरी, सत्संगात अनेक मंडळी स्वामीजींना हर तऱ्हेचे प्रश्न विचारत. त्याला स्वामीजी एवढ्या तत्परतेनं आणि नेमकं समाधानकारक उत्तर देत की ते ऐकून मला वाटे हे उत्तर आतापर्यंत आपल्याला कसं सुचलं नाही? आपण प्रत्येक गोष्ट एवढी गंभीरपणे घेऊन त्यावर चिंतन करण्यात आजपर्यंत आपलं आयुष्य का वाया घालवलं?
याचं उत्तर एकच, सत्संगती मिळाली नव्हती, त्यामुळे ती दृष्टी आलेली नव्हती. तरी देखील तोपर्यंत त्या काळात जी मंडळी विशेषतः भगिनी वर्ग माझ्याकडे येत होता त्यांच्या मनात माझ्याविषयी थोडा आदराचा, प्रेमाचा भाव होता. त्यामुळे त्यांना काही शिकवणं, सांगणं मला सोपं जात होतं. दररोज स्वामीजींकडून ग्रंथातून मी काही नवीन शिकत होते आणि इतरांना शिकवत होते. अध्ययन आणि अध्यापन, विद्यार्थी आणि शिक्षक या दोन्ही माझ्या आवडत्या भूमिका मी आनंदानं पार पाडत होते. ध्यान मंदिरात माझं वास्तव्य होतं तेव्हा तर अनेक मंडळी वेळी अवेळी तिथं येत असत. अशा वेळी स्वामीजींची भेट होणं शक्य नसल्यास त्या मंडळींचे प्रश्न, शंका समजावून घेऊन मी यथामती त्यांना उत्तरं देत असे. नंतर स्वामीजींच्या भेटीच्या वेळात मी दिलेली उत्तरं बरोबर आहेत का हे स्वामीजींना विचारून खात्री करून घेत असे. पुढे असं लक्षात आलं की आपण जो सल्ला देतो तो सल्ला स्वामीजींच्या विचारांशी सहमत असतो. आता तर वाटतं आपल्या पुढे आलेल्या प्रश्नांना स्वामीजीच उत्तरं देतात, कारण आयत्या वेळी नेमकं उत्तर आतून येतं. मग तो प्रश्न पारमार्थिक असो अथवा व्यावहारिक असो, त्याची मोठी गंमत वाटते. आपणासारिखे करीती तत्काळ, सद्गुरू महात्म्य वर्णन करताना असं म्हटलंय. याचा अर्थ त्यांच्या संगतीत खऱ्या अर्थानं राहता आलं तर आपले विचार हळूहळू बदलून त्यांच्या विचारांशी एकरूप होतात. आपल्या आचारातही आवश्यक तो बदल घडून येतो आणि मग ऐकणाऱ्याला वाटतं स्वामीजी असंच सांगत असत. म्हणून पारमार्थिक मार्गदर्शकाला आपल्या सद्गुरूंच्या बोधाचं, मनाचं सम्यक ग्रहण होणं आवश्यक असतं. स्वामी स्वरूपानंदांचा काही काळ सहवास लाभलेली एक व्यक्ती स्वामी माधवनाथांचा अमृतबिंदू हा ग्रंथ वाचून म्हणाली, हा ग्रंथ वाचताना स्वामी स्वरूपानंदच बोलत आहेत असं वाटलं. याचा अर्थ सद्गुरू आणि शिष्य यांचे विचार एकरूप व्हायला पाहिजेत, तरच तो शिष्य आपल्या सद्गुरूंचे पारमार्थिक विचार दुसऱ्यात संक्रमित करू शकेल आणि तोच खरा आपल्या सद्गुरूंच्या पश्चात पारमार्थिक मार्गदर्शक ठरेल. स्वामीजींकडे जेव्हा अनुग्रहाला मंडळी येत तेव्हा त्यांच्याबरोबर काही इतर मंडळी असत.
त्यांचं अनुग्रहाविषयी फारसं अनुकूल मत नसे. ती ध्यान मंदिरात बसत. अनुग्रह घेऊन बाहेर यायला अर्धा पाऊण तास लागत असे. तेवढ्या काळात बरोबरची मंडळी ध्यान मंदिरात माझ्याशी बोलत असत. मी त्यांना परमार्थ म्हणजे काय, परमार्थाचा जीवनाशी संबंध काय, स्वामीजींची शिकवण काय, हे सर्व सोप्या भाषेत समजावून सांगत असे. स्वामीजींचे ग्रंथ त्यांना दाखवत असे. त्याचा परिणाम त्यांच्या मनावर होऊन त्या मंडळींना आपणही अनुग्रह घ्यावा असं वाटे. हा त्यांच्यात होणारा बदल पाहून मला आनंद होत असे. आपण लोकांना परमार्थाचं महत्त्व पटवून देऊ शकतो असा विश्वास वाटे. साहजिकच जी मंडळी काही ना काही कारणानं माझ्या परिचयाची होत त्यांच्याशी मी योग्य वेळ पाहून परमार्थाविषयी बोलत असे. त्यावरून बहुधा स्वामीजींना विश्वास वाटला असावा की ही व्यक्ती पारमार्थिक मार्गदर्शन करू शकेल. आज इथेच थांबूया. यानंतरचा सतरावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.